रामकृष्ण हरिमंडळी, नर्मदे हर. Shital Tai Tandale official या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करते. तर आपण पाहू शकता, नर्मदा परिक्रमेचा आमचा 27वा दिवस आहे. तर निळकंठ धाम या क्षेत्रावरून आम्ही निघालेलो आहोत. एक दिवस त्या ठिकाणी मुक्काम केला. खूप सुंदर रमणीय वातावरणामध्ये आम्ही त्या ठिकाणी राहिलोत. खूप सुंदर हे निळकंठ धाम आहे. तिथून आम्ही पुढे निघालोत. नर्मदा मैयाच्या किनाऱ्यावरती आलेलो आहोत. तर आपण पाहू शकता नर्मदा मैयाचं हे दृश्य. साक्षात नर्मदा मैया या ठिकाणी वाहत आहेत. समोर जे आहे ते व्यासबेट आहे. व्यासबेटाचं दर्शन घेतलं. नमोस्तुते व्यास विशाल बुद्धे फुल्लार विंदायत पत्रनेत्र येन त्वया भारत तैल पूर्ण प्रज्वालितो ज्ञानमय प्रदीप. श्री वेद व्यासजी महाराजांना प्रणाम केला. आम्ही पुढे निघालेलो आहोत. बघा, नर्मदा मैयाला पाहिल्याच्या नंतर अंतकरणात असा पुन्हा पुन्हा भाव यायचा की मैया सगळ्यांना दर्शन देतात, आपल्यालाही कधी दर्शन देतील का? म्हणून गुरुवर्य मारुती महाराजांना रोज प्रार्थना असायची की बाबा, आम्हालाही मैयाचं दर्शन व्हावं. कारण सगळे साधू संत सांगतात की मैया परिक्रमा करत असताना एकदा तरी कोणत्या ना कोणत्या रूपात दर्शन देतात. म्हणून असं मनामध्ये सारखा विचार यायचा. मारुतराव महाराजांना त्या ठिकाणी वंदन केलं, प्रणाम केलं. बाबांना मनातल्या गोष्टी काही सांगितल्या. तर मारुतराव महाराजांची कृपा झाली. बाबांच्या गुरुकृपेनंच त्या ठिकाणी मैयाचं दर्शन झालं. कारण मारुती बाबांचा खूप आशीर्वाद आहे की मेहरबानी आपने इतनी की है, उतनी तो मेरी औकात नहीं, ये तो कृपा है श्री मारुति महाराज की, वैसे मुझ में तो कोई ऐसी बात नहीं. मी नेहमी म्हणत असते. तर त्याच मारुती बाबांच्या कृपेने या ठिकाणी मैयानी दर्शन दिलं. गुरुकृपा ही केवलम. तर नर्मदा मैयानं मगरीच्या रूपात दर्शन दिलं. आपण पाहू शकता, बघा, पाण्यामध्ये मगर दिसते ती. ही मगर म्हणजे साक्षात नर्मदा मैयाचं स्वरूप असते. नर्मदा मैयाचं वाहन म्हणजे मगर आहे. एका बाबाजीनं आम्हाला सांगितलं रस्त्यानं चालत असताना आश्रमामध्ये एका, की तुम्हाला जर मगरीचं दर्शन झालं तर समजायचं साक्षात नर्मदा मैयाचं दर्शन झालं. तर ही मगर जी नर्मदा मैयाच्या पाण्यामध्ये दिसत आहे, या मगरीनं दर्शन दिलं. आमचं जीवन धन्य झालं महाराज. तर आम्ही पुढे निघून आलेलो आहोत. जलाराम नावाचं एक क्षेत्र, अन्नक्षेत्र आहे, आश्रम आहे. त्या ठिकाणी आम्ही पुढे येऊन पोहोचलो. हनुमंतरायांचं दर्शन झालं. हनुमंतरायांच्या चरणावर फुल वाहिलं. तसेच समोर भोलेबाबा होते, भोलेबाबांच्या चरणावर फुल वाहिलं, दर्शन घेतलं. आणि आता आम्ही परत त्याच आश्रमामध्ये जेवण केलं सुंदरपैकी. पुढे निघालो. पुढे निघाल्याच्या नंतर नावेमध्ये बसून एक नदी आम्ही पार केली.
ही नदी नर्मदा मैयाला जाऊन मिळते, म्हणजे तिचा संगम होतो नर्मदा मैयाचा आणि या नदीचा. तर आम्ही सर्वजण त्या ठिकाणी, माझ्या काही मैत्रिणी आहेत, आम्ही सगळ्याजणी नावेमध्ये बसलेलो आहोत. आणि या समोर पाहू शकता बघा, पलीकडून नर्मदा मैया येतात आणि इकडून ही नदी जाते, दोघींचाही संगम होतो. आम्ही ही नदी अशीच पार केलेली आहे नावेमध्ये बसून. खूप सुंदर त्या ठिकाणी हे वातावरण आहे. आपणही सर्वांनी नर्मदा मैयाची एक वेळेस का होईना परिक्रमा अवश्य करावी. ज्याला पायी होत नाही त्यांनी त्या ठिकाणी गाडीने करा, कशीही करा, पण नर्मदा परिक्रमा अवश्य करा, कारण नर्मदा मैयाची खूप कृपा आहे. नमामि देवी नर्मदे. तर आम्ही ही नदी ओलांडली, पुढे आलेलो आहोत. तर आता इथून पुढे आम्ही वरती जात आहोत. आणि बघा पुन्हा एक नदीमध्ये छोटीशी आडवी आली, वडा आहे, त्याच्यातून आम्ही गुडघे इतक्या पाण्याने बघा तिथून चालत आहोत. खूप खडतर रस्ता आहे काही काही, त्या पाण्यातून आम्ही चालत आहोत. आणि वरती दुसरा एक मार्ग लागतो छोटासा, सगळीकडे चिखल होता, पण तिथून आम्ही तो मार्ग मैयाच्याच कृपेनं त्या ठिकाणी पार केला. पुढे एका आश्रमात आलो, त्याच ठिकाणी थोडी आम्ही भोजनाची सेवा त्या ठिकाणी स्वयंपाकाची केली, कारण अनेक नर्मदा परिक्रमावासी त्या ठिकाणी त्या अनेक क्षेत्रात येत होते. मग त्यांच्यासाठी भोजन बनवण्याची सेवा आम्ही केली. आम्ही कितीही चालून थकलो भागलो तरीही थोडी का होईना, थोडीफार आमच्याकडून जेवढी होती तेवढी सेवा आम्ही करतो. म्हणून कारण सेवा परमो धर्म हा, सेवा करणं ही साधुसंतांची हे पण आपला धर्म आहे आणि पुण्यही आहे. म्हणून तेथ सेवा हा दारवंटा, माऊली ज्ञानोबाराय सांगतात, म्हणून होईल तेवढी आम्ही सेवा करतो. तर पहा, आपण पाहू शकता खूप सुंदर आश्रम आहे हाही. या ठिकाणी आम्ही दुपारचं जेवण केलं. तर सगळ्यांना नर्मदे हर.